सध्या सकाळी उठल्याबरोबर माझी किचनची ड्युटी सुरू होते. जसं की मी तुम्हाला सांगितलं, करीनासाठी डब्बा वगैरे बनवायचा असतो. तर आज मी तिला डब्याला देण्यासाठी छोले बनवते. छोले मी रात्रीच भिजवले होते, मस्तपैकी भिजले ते छान. कुकर लावला, कुकरला लावून त्याच्या पुष्कळ सात आठ शिट्ट्या घेतल्या आणि त्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. शिजवताना मात्र त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले, जसं की तेजपत्ता, एक स्टार फूल होतं तेही टाकून दिलं, दालचिनीचा तुकडा टाकला, हिरव्या इलायची टाकल्या दोन चार आणि मीठ टाकलं आणि हळद टाकली आणि मस्तपैकी उकळून घेतले आणि एक टमॅटो पण टाकला, कारण माझ्याकडे काय आमचूर पावडर वगैरे नाही आहे, मी नाही वापरत. एकदा आणली होती, तिचा काय वापर होत नाही, एक्सपायर होऊन गेली, वाया गेली. मग असं वाटतं ना की त्या विशेष काय माझ्याकडे नसतो आमचूर पावडरचा वापर. तर मग शिजायला टाकतानाच मी एक टमाटर टाकला. आणि हो, एक ताई मागे बोलले आहे की इयरफोन वापरणं चांगलं नाही आहे बुवा, आणि I understand, तुमचा कन्सर्न मी समजू शकते, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी सांगितलं थोडक्यात म्हणजे. परंतु आमच्या घरात ना सकाळी सकाळी इतक्या मोठ्या आवाजामध्ये ए बी पी माझाच्या न्यूज चालू असतात, ज्या की आम्हाला कोणालाच ऐकायच्या नसता, परंतु आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून मग मी काय करते, कानामध्ये इयरफोन घालून गणपती अथर्व शीर्ष, तारक मंत्र, मारुती स्तोत्र, एकामागे एक ते सगळं चालू असतं. आणि हे बघा, इथे करीना रेडी झालेली आहे आणि करीना बिचारी तिचा तिचं ब्रेकफास्ट तीच करून घेते. तिला असं वाटतं मम्मीची धावपळ नको. आणि तिला मी विचारलं का बेटा तू ब्रेकफास्टला काय खाणार आहे? ती म्हणते मम्मा तू फक्त लंच बनव, ब्रेकफास्ट माझं मी बनवून घेईल. मग ती फ्रेंच टोस्ट बनवणार आहे आज. साधं ब्रेड ऑमलेट खाओ किंवा बटर बटर लावून ब्रेड, चहा जे काही खाओ, परंतु तिचं म्हणणं असतं की तू फक्त लंचचं बघ, ब्रेकफास्टचं टेन्शन नको घेऊ. तिला असं वाटतं की मम्मीला आता ह्या सगळ्या गोष्टींची सवय नाही राहिली आहे नाही का, आणि का मम्मीला त्रास द्यायचा. आणि मुलं जेव्हा आपली अशी जाणीव ठेवताना तर खरंच खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं. बऱ्याचदा असं प्रतीकला मी जेवणाचे काही दोन ऑप्शन विचारले ना, हे करू की तो करू, तर तो मला विचारेल की कशामध्ये तुला त्रास कमी आहे, मग ज्याच्यात त्रास कमी आहे ते बनव बुवा. तर खरं सांगते मी तुम्हाला, हे फिलिंग खूप छान आहे.
हाय गाईज, मी फ्रेंच टोस्ट बनवला, but it's an Indian masala French toast, गोड नाही आहे. आणि मग एक्स्ट्रा बॅटर वाचलं, मग मी त्याचं ऑमलेट करून घेतलं.
इथे काय ठेवलं?
मी गरम पाणी ठेवलं आहे माझी कॉफी करायला, कारण की इकडं खूप पसारा केलाय ताईंनी. अवनमध्ये पाणीच गरम करू शकत नाही आम्ही. बाय.
डब्या तिथं चमचा टाकलाय. हा, ठीक आहे, चल जा. इथे तुम्ही बघू शकता माझ्या कपाची साईज जी आहे ती मी छोटी केली, परंतु मलाई मात्र टाकली आहे. हां, बिना मलाईचा चहा प्यायला मला नाही आवडत, पण मी क्वांटिटी आज कमी घेतली आहे चहाची. Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आणि तुम्हाला असं वाटलं असेल मी हसले का, मी का हसले, त्याच्या मागचं कारण असं की चक्क संध्याकाळ व्हायला आली, म्हणजे लिटरली आता संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहे आणि मी मोबाईल हातामध्ये घेतला आहे शूट करायला आणि त्यात माहीत नाही मला खूप वेळ स्क्रीनवर बघितल्यामुळे की काय, मला मी स्वतःच विचित्र दिसते स्क्रीनवर, परंतु ठीक आहे, जे काही असेल ते. का मला आज जो व्हिडिओ मी अपलोड केला बघा, आज आता आज कुठला आहे, फ्रायडे, म्हणजे कालचा माझा सत्यनारायण पूजेचा आणि गुरुपौर्णिमेचा मी व्हिडिओ अपलोड केला. त्या व्हिडिओला मी एक म्युझिक वापरलं होतं आणि त्याच्यामुळे कॉपीराईट आला होता आणि माझ्याकडून चुकून काही गोष्टी डिलीट झाल्या, तर मला एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला की मी सांगू शकत नाही. म्हणजे अक्षरशः असं कधी कधी होतं ना की आपण एखादी गोष्ट खूप याच्याने करतो, म्हणजे अक्षरशः मी रडली, मी इमोशनल झाली की किती त्रास होतोय मला हे माझ्याकडून जे पण काही झालं. पण चला ठीक आहे, फायनली व्हिडिओपर्यंत व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला. संध्याकाळची वेळ आहे, प्रतीक ट्रॅकिंगला गेलाय आज फ्रेंड्सबरोबर, करीना तिचं तिचं इंटर्नशिप करते, ती तिच्या ऑफिसला गेलेली आहे. प्रशांतजी इतक्यातच बाहेर गेले आणि आता मी चेंज करून जिमला निघते, कारण वर्कआउट करणं गरजेचं आहे. नेहमीच मी तुम्हाला हे सांगते, जिममध्ये कसं खूप गर्दी असते, बरं नाही वाटत, मग म्हणजे कोणी कोणी कम्फर्टेबल नसतं, जसं की मी नेहमीच सांगते. तर अर्धा तास ट्रेडमिल चालवलं मी जिममध्ये आणि आता योगा हॉलमध्ये आलेली आहे. तर मी इथे अर्धा तास साधारण एक्सरसाइज करेल, ज्या पण मला करायच्या आहे, इन्क्लुडिंग सूर्यनमस्कार, आणि मग मी घरी जायला निघेल. तर चला आता वर्कआउट करून घेते मी माझं. आणि सुरू झालेला आहे पाऊस. चलो, करीनाची चप्पल मी घालून येते. जसं मी म्हटली की मी अर्धा तास करेल एक्सरसाइज, तर अर्धा तास एक्सरसाइज केल्या आणि मी खूप लेट आली होती, सहाच्या दरम्यान आली होती. आता सात वाजले. चला संध्याकाळची पूजा, जेवण वगैरे सगळंच करायचं आहे, तर चला घरी. तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, हे आहे हिरव्या मुगाची हुसळ का उसळ, हू का ऊ यामध्ये मला कन्फ्युजन आहेच. तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता प्लीज. आणि कशी दिसते मला सांगा, टेम्पटिंग वाटते का नाही, म्हणजे असं बघून तोंडाला पाणी सुटतंय की नाही. त्याच्यामध्ये आहे कांदा, टमॅटो, कोथिंबीर, जिरं, लसूण आणि हे आहे प्रशांतजींचं जेवण. परंतु माझ्या उसळमध्ये मी नगभरही तेल वापरलेलं नाही.
तर मी आहे ना बिना तेलाची उसळ का केली मी तुम्हाला सांगते.
मी तुम
जसं बघा, मला वजन कमी करायचं आहे, आता माझं जास्तीत जास्त फिफ्टी सेवन पाहिजे, जे सिक्स्टी सेवन सिक्स्टी एट आहे, म्हणजे ऑलमोस्ट दहा किलो जास्त आहे. तसं तुमच्यापैकी बऱ्याच जणींना वजन कमी करायचं असेल आणि बऱ्याच जणींच्या मनात असा प्रश्न असतो की मी तर काही असं फास्ट फूड खात नाही, जंक फूड खात नाही, खूप जास्त खात नाही, माझं जेवण तर खूप कमी आहे, तरीसुद्धा माझं वजन कमी का होत नाही आहे, मी तर साधी भाजी पोळी खाते. परंतु होतं काय माहिती आहे का, तेल जे आहे ना, तेल जे आपण स्वयंपाकात वापरतो त्याच्यामध्ये प्रचंड कॅलरीज आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड कॅलरीज आहे. म्हणजे तुम्हाला सांगू तर एक चमचाभर तेलामध्ये शंभर कॅलरीज आहे असं समजा. आपण खूप इझिली भाज्यांना तेल वापरत असतो. पहिले तर मी खूप चमचमीत स्वयंपाक करायचे, खूप म्हणजे खूप जास्त. आता माझं प्रमाण खूप कमी झालंय आणि आज तर मी माझी स्वतःची उसळ डायरेक्ट बिना तेलाची केली. आयुर्वेदाच्या नियमानुसार एका व्यक्तीने महिन्याला किती तेल खायला पाहिजे? फक्त आणि फक्त अर्धा किलो. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये चार लोकं आहे, जसे की आमच्या घरामध्ये आहे, तर महिन्याला किती तेल लागलं पाहिजे? फक्त दोन किलो. परंतु माझं जसं लग्न झालं, आपण जी महिन्याची ग्रॉसरी आणतो, किराणा आणतो, त्याच्यामध्ये नेहमी पाच लिटरची ते तेलाची कॅन आणली जायची आणि बऱ्याचदा देवासाठी मी सेपरेट बॉटल घ्यायची की मी कधीच हिशोब ठेवला नाही की ते पाच लिटर तेल किती दिवस गेलं. मला मला आजही सांगता येणार की मला मला सांगता येणार नाही की मला पाच लिटर तेल किती दिवस जातं. आपण महिन्याचा किराणा आणतो, बॅग जरी घेतला तरी इझिली आपण पाच सहा बॅग तर आरामशीर टाकून घेतो. बऱ्याचदा पाच लिटरच्या बॅगवर, पाच लिटरच्या कॅनवर एक लिटर बॅग फ्री असायची. मग ती सवयच पडून गेली की किराणा घ्यायला गेलं की पाच सहा लिटर. आणि ॲक्च्युली ते माली मी लक्षात ठेवायला पाहिजे, पण कधी माझ्या लक्षात राहत नाही. आणि माझ्याकडे तुम्ही बघाल खूप आता तरी इवन पहिले असं खूप तळण, खूप पुऱ्या तळते, खूप भजे तळते, तळणीचे प्रकार नाही. फक्त काही सण असतो तेव्हा मात्र माझ्याकडे तळण वळण होईल. एरवी खूप कमी. मी जसं म्हटलं आत्ता मध्येच करीनाला आठवण आली होती की तू पकोडे का नाही बनवत. मी म्हटलं पण बनवू, पण बनवू बनवू राहूनच गेलं. इवन मी टाळते कारण की मुलांचं आता जी त्यांचं जे एज आहे, पुळ्या येणं वगैरे, आणि मुलांना कसं आहे, चव तर सगळ्यांनाच आवडते, छान खायला सगळ्यांनाच आवडतं, पण कुणी त्याच्या मागेच हे सायन्स कुणी एवढं विचारात घेत नाही. तळलेल्या वस्तू खायला छानच लागतात, पण त्या तेलाबरोबर आपण किती सगळ्या कॅलरीज इंटेक करतो, तर हा खूप मोठा विचार करण्याचा विषय आहे खरंच. तर तुमच्यापैकी कोणी असं असेल ज्यांना असं वाटतं की मी खूप काही खात नाही आणि भरपूर माझ्या शरीराची एक्सरसाइज होते कामामध्ये, खरं काम काम जे करतो त्याला आपण एक्सरसाइज नाहीच म्हणू शकत. एक्सरसाइज ही एक्सरसाइज असते, वॉक हा वॉक असतो. पण एक थोडासा छोटासा बदल जर तुम्ही करू शकत असाल तर मी हेच सांगेल की तुमच्या घरामध्ये जे पण काही स्वयंपाकाला तेल तूप वापरलं जात आहे एकदम कमी करणं शक्य नाही, I know, एकदम कमी करणं नाही शक्य, पण जेवढं पण तुम्ही वापरताय तेवढं कढईत टाकत चला. आणि नंतर आपला जो स्टीलचा चमचा असतो ना नाश्ता करायचा, पहिलं त्या कढईतून एक चमचा काढा. हां, हळूहळू आठ पंधरा दिवस तुम्हाला जाणवेल की अरे काय नाही, एक चमचा तेल काढलं तर काय विशेष फरक नाही झालं, मग दोन चमचे काढा. असं करत करत तुम्ही चमच्याने तेल टाकायला लागा की चार लोकांना खायचं आहे तर छोटा चमचा चार चमचे, ते पण I think जास्त होईल. तर आपण नक्कीच तेल कमी केल्यानंतर आपलं वजन कमी व्हायला हेल्प होईल. वजन जसं की मी नेहमीच सांगते, नुसतं दिसायलाच खराब दिसतं असं नाही, तर खूप सगळ्या आजार आजारांना निमंत्रण देतं वजन. वाढलेलं वजन खूप सगळ्या आजारांना निमंत्रण देतं. आणि आपल्या बॉडीमध्ये वाढलेले कोलेस्ट्रॉल, फॅट हार्ट अटॅकला कारणीभूत होऊ शकतो. आपण हल्ली बघतो की जिकडे तिकडे बघा ना, आजकाल पंधरा वर्षाच्या मुलांना सुद्धा हार्ट अटॅक यायला लागले. ट्रिम, स्लिम ट्रिम, एकदम सडपातळ असणाऱ्या लोकांना हार्ट अटॅक यायला लागले. म्हणजे असं काही नाही की जाडच लोकांना येतात. एक तर आपण रेग्युलर चेकअप केला पाहिजे की आपल्या बॉडीमध्ये काय किती कसं आहे ते, म्हणजे आपल्याला पिक्चर क्लिअर होऊन जाईल. परंतु मी हेच सांगेल की तेलाचा खूप मोठा रोल आहे ना तुमच्या एकट्यांसाठी तर तुमच्या संपूर्ण परिवारासाठी. कमी तेल खाणं फायद्याचंच आहे. म्हणून मी जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही तेलाचा वापर कमी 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 करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.